सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
नमस्कार मित्रांनो, मी आहे तीर्थ म्हात्रे. तुम्ही माझा यूट्यूब चॅनल बघता. आजचे नवीन व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, आज आहे होली. तर होलीनिमित्त आपण जाणार आहोत होलीची मला. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर subscribe करा आणि कमेंट बॉक्सला कमेंट करा. चला व्हिडिओ आता स्टार्ट करू.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हवली भवती नाचा हो, हवली भवती नाचा. चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी. वंडे पारिले बंधवानी हो, पारिले बंधवानी. रेखांदा माराय माऊलीला हो, माराय माऊलीला. पेंड बाजा वाजूनी सारे नाचा हो, वाजूनी सारे नाचा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हवलीचा सण मोठा. पेंडवाल्या वाजव तुझा बाजा, आईलाय हवलीचा सण मोठा. बंधुर शिपाया तू देर दे रुपाया, होळीच्या सणाला रचोळीच्या खणाला चवळीचा.
आडवा डोंगर त्यानुवाईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानुवाईचा माहेर, आडवा डोंगर त्यानुवाईचा आडवा डोंगर त्यानु माऊलीचा मंदिर.
आली त्वरा सुरवरा विमान उतरायाची म्हणा धन्य धन्य हो. आली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी हो झाल्या पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्व तीर्थे घडली आम्हा अधिकरुणी काशी. आम्हा अधिकरुणी काशी, आम्हा अधिकरुणी काशी. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. विमान उतरायाची. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची.
विमान उतरायाची. मृदुंग टाळ गोड भक्ते भावार्थे गाती, भावार्थे भक्ते नाम संकीर्तिने ब्रह्मानंदे नाचती, ब्रह्मानंदे नाचती, ब्रह्मानंदे नाचती.
स्वभावं करोमि यत्नं सकल प्रयामि नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायक रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे हरे.
हे लय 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 भारी मस्तीची पिचकारी सोडीला गुल्लाल रे. हे भिडभाड सोडून बेभान होऊन धिंगाणा घालूया रे. हे भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी चल नाचूया. आज फिरतीच्या रंगाची ही चढली नशा. आला होळीचा सण लय भारी चल नाचूया.
हो चालून आली या वरसान संधी, तशात भांगेची चढली या धुंदी. चिंब हो या रंगात रंगू ये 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 ये.
हे जरच शोधू नको तू बहाणा, फुकट साधू नको रे निशाणा, नको छेडू तू जर्रा दमान घे घे घे.
हो होळीच्या निमतान घालूया थैमान, मोकाट हे रान सार आता. हा भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत राडा चल घालूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.